तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नारायणजी मौजे हड्डीजोड यांच्या इथे अ, त्यांचे बैलाची दावण वगैरे बघायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आपण नारायणजी मौजे यांचे संपूर्ण बैल दाखवणार आहोत आणि बैलाविषयी माहिती. हा आहे शिवा, अ, नारायणजी मौजे मगरियावरून यावर्षी घेतलेला बैल आहे. हा बैल पुणे वगैरे इथे सुद्धा खेळलेला बैल आहे. हा आहे बादशाह, नारायणजी मौजे हड्डीजोड यांचा बादशाह बैल आहे. आणि हा डकेत आहे, नारायणजी मौजे हड्डीजोड यांच्या सर्वात पुराणा जो बैल आहे डकेत हा आहे. आणि हा काला काला डकेत म्हणून हे जोडी फेमस आहे नारायणजी मौजे हड्डीजोड यांची, सर्वात पुराणा बैल आहे. आणि याच्या नाव आहे बोंबल्या, नवीन खरेदी आहे नारायणजी मौजे हड्डीजोड यांची. आणि हे नारायणजी मौजे हड्डीजोड यांची सर्वात प्रसिद्ध जोडी शेरा आणि टायगर.
चोराई.
आणि ह्या लालबादशाह याला या बैलाला विकायचा आहे. नारायणजी मौजे हड्डीजोड यांनी विक्री करता बैलाला काढलेला आहे. तो ज्यांना कोणाला लागत असेल तो येऊन घेऊ शकते. अच्छा, सर्वात पुराणा बैल, याच्या अगोदर तुम्ही अशी व्हिडिओ बघितला असाल, नारायणजी मौजे हड्डीजोड यांच्या भोवऱ्या.
कोणाची? त्याची नाही झाली, त्याची नाही झाली, याची झाली.
तर आपल्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बैलांची तयारी खास बाबा करतात. एका बैलाला किती उंडे चारत्या बाबा?
हां,
एका बैलाला किती उंडे चारत्या?
सहा.
सहा. किती वर्षापासून आहे यांच्याकडे काम करत?
आता दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाले. नाव सांगा आपले पूर्ण.
पेमराज सदाराम ब्राह्मणकर.
हो का. कसं वाटतं तुम्हाला बैलांची सेवा करून?
चांगला वाटतं येत आहे ना.
हो का. तुम्ही पटावर वगैरे येता का?
नाही म्हणजे संजय तेवढं पाहिजे तितकं नाही जात, तो जाते.
हो का. हं. बघा मित्रांनो, बैलाची खास अ, सेवा करण्याकरता एवढे मोठे हुंडे कर करून ठेवले आहेत. का काय बाबा याच्यामध्ये हुंड्यामध्ये?
काही याच्यात मका आहे, ज बाजरी आहे, सोयाबीन आहे, फलीदाना आहे, त्याच्यात काजू आहे, हा बदाम आहे,
हा हां हां.
मेथी आहे थोडी.
शिवा शिवा.
इंटरव्ह्यू झाला पहिला.
हा बादशाह, बादशाह.
कधीपासून आहे तुमच्याकडे?
हा दोन वर्ष झालं.
हां.
हा डकेट.
काय?
डकेट, डकेट.
हां.
हा काला, काला पतंग. तो बोंबल्या, तो बोंबल्या. हा भोवरा, हा भोवरा. तेरा टायगर,
माहिती दे शेरा टायगर विषय, माहिती सांग बैलाविषयी.
शेरा टायगर. हा शेरा टायगर.
हां.
हे अ, जवळपास चार ते पाच वर्ष झालं आपल्या इथं आहेत, एम पीचे चॅम्पियन आहेत.
हं. हं. खरेदी कुठून आहे द्यायची?
हे सालई बरघाट, एम पी.
हां. जोडाच होता का घेतला त्यावेळेस?
जोडाच, जोडाच.
हां.
हा खाकरा चोर आहे
हां.
मागच्या वर्षीचा.
सांगा सांगा.
सांगतो ना.
देवचंद मेश्राम.
देवचंद मिश्रा.
हां. कधीपासून तुमची नारायणजी मौजे याचे बैल चालवता?
दहा वर्ष झालं, दहा वर्ष झालं.
हा, पोरच चालवलं.
दहा वर्ष आले. आता झालं का, बंद केलं का या वर्षीपासून? हो का? कसा काय अनुभव तुमच्या कातकर म्हणून?
हां, कातकर म्हणून मी प्रसिद्ध जाऊ.
हो का?
हां.